महाराज नंद बाबा माऊली बाबा माझं चिंतन काय होतं त्याशी काय घेऊन देण्या शेवट शेवट ते रडाना कवय सांगेन बरोबर महाराज म्हणजे म्हणा रडामा सुद्धा तुमले आनंद शिवा क्या रडणं सुद्धा खोटं रास तुम्हाला खरं रडणार अस जर तुम्ही प्रेतयात्रावर जातेच बहिणी बन प्रेत यात्रावर जातोस तुम्ही गाडीमध्ये बाय उतरताच तोंड नाही रडतास ते खरं रास का हा खर असते हा लळ सताना बाया तुम्ही गाडी माही उतरताच रडतीस बहिणी होती अजिबात लढरास मनामध्ये एखादा तरुण मरेले मग रडतीच होती खरंय पण एखादा मतारा किंवा मतारी मरेल मग तुम्ही गाडी माही उतरतास तोंड जाकीन रडतास ना त्यावर शंका आहे माले तुमना जर मतारामा किंवा मतारी मा इथला जीव राहता ते गाडी माही उतरताना त्या ड्रायव्हरला का पण सांगते भाऊ म्हणा चप्पल तात शीट मा दे मग तुमना त्या मतारामा मा जीव शे का चपलास मग एक नंबरनी लढ जात माहिती आठ बट्या बहिणी चांगल्या रडनवी इथलं भारी रास तो <laughs> <laughs> ना कितला का बेकार मतारा मरे ना असं वरणी वरणी रडच मन माय <laughs> खाली बसणार भाऊ मी दिकी नाही राहणारे <laughs> पंधराच मिनिट दखल भेटायची राहते रडाना सुद्धा इथलं राज त्यासनं एक आरा नंदू बाबा गोंधळ मध्ये गोंधळ मग बरं तुमनाकडे होतस का गोंधळ हा का कोणता होतास बर का गोंधळ म जेवणले जाऊन का असं म्हणत दुमत नाही गोंधळात जेवायला जा पण गोंधळ मध्ये दोन पंक्ती असतात एक, एक गोड आणि एक तिखट जी गोड पंगत आहे ती देवाची आणि तिखट पंगत राक्षसांची कारण महादेवानं अवतार घेतला होता खंडेरायाचा आणि खंडेरायानं अवतार का घेतला होता मणिमलसूर नावाचे दोन दैत्य त्यांना मारण्यासाठी भगवंतानं रूप पालटलं रूप बदललेलं हा मला वाटतं मार्तंड पुराणामध्ये आलेला विषय महादेवानं रूप बदललेलं मल्हारी मलिमलसुराला मारण्यासाठी आणि दोघं दैत्यांना मारत असताना छातीवर पाय दिलेला हातात त्रिशूल आहे आणि त्या दोघं दैत्यांनी दोघं भावांनी देवाला सांगितलं म्हणजे देवा थांब तू आम्हाला मारतोय म्हणजे आमचं काहीतरी पुण्य आहे का तुला आमच्यासाठी अवताराला यावं लागतंय म्हणजे आमचा काहीतरी पुण्याचा साठा असेल तरच ना म्हणे हो मग देवा आमची काहीतरी मागणी आहे कारण आपल्या देशामध्ये असं नियम आहेत मारणाऱ्या व्यक्तीला विचारलं जातं की तुझी शेवटची इच्छा काय आहे मग तू आम्हाला विचारणार नाही का तू जगाचा मालक आहे तू आम्हाला मारण्यासाठी आलेला आहे तर तु तुला विचारावं लागेल ना आम्हाला म्हणजे मागा काय मागायचंय तर त्या मणी नावाच्या दैत्यानं मागणी मागितली होती देवा तू महादेव होता पण आमच्यासाठी खंडेरायाचं रूप धारण केलं आता तुझे भक्त वाढतील तुझे भक्त जेव्हा जेव्हा तुझी सेवा करतील तुझं नाम चिंतन करतील तेव्हा आम्हाला सुद्धा त्यांनी पुजायला पाहिजे आमचा विसर नाही पडला पाहिजे म्हणे मग राक्षसांचं भोजन काय असत मांसाहार बरोबर आहे ना हा पाच पाऊली जेजुरी करायला जातात तुम्ही बरोबर आहे ना तडे ठेवणं पडस्ते ते राक्षसच ना भोजनशे आणि वर जेव्हा जेवणले बसतस ना पाच घास पहिला खातस गोंडना बरोबर आहे का ते देवनशे तुम्ही कोणती पंगत मग बसत देव ना का राक्षस पंगत हा ते ना अधिकार आपला नाही शे बर ते कोण खाऊ शकतो माहिती का जिभेन पाणी पिणारा प्राणी मास मच्छी खाऊ शकतो जीभेन पाणी पिणारा प्राणी कोणता मटन मासा खाणारा मी नाही सांगा बो मी एकला हा ते मारा गोंधडात बसतेला जेवायला कधी मंदिरात नाही कधी देवधर्म नाही कधी सप्तामा नाही कधी कीर्तन ऐकायला नाही ते मग गोंधईमा बसणं आणि गोंधईमा जेवणले बसणं आणि खाता त्यामा प्रकार राहतोच बरं का ते हड्डी काहीतरी मटेरियल राहतो वडाल गे ही मान मटेरियल हाडी वडली नाही हा चालू पंगत मा पाहिलं महाडी ना गुचकीन घ्या पुचकी खाणाऱ्यांना सांगतो ऐका मासमच्छी खाणं आपलं काम नाही शे अजून काय काय हुशार ते काय करतच माहिती शे का त्यासले काय हुशार म्हणू बानाट म्हणं पडी घरणी गायना दूध डेअरी लाई देतस आणि त्या पैसा सोरी लसणी खातस यासले येडा मनशात का हुशार तेच दूध जर कधी आटाडीन पासून पिनात ते कितला आनंद आहे बाबा बरोबर आहे की नाही पण या काय करतस ते दूध इकी टाकतोस आणि त्या पैसा सोरी मासालेशणी खातस तुमले सांगस मासावाला गरबी जाय दे का वातावरण कसं रास आणि आमना महाराज असना ना गरबी जाई दे का वातावरण कसं रास या मासा दुधिकेन मासा लाईणार बाईन पुढे मासा टाकात का बाईनी रांधीश पुढे ठेव का त्या ताटणीकडे असा तिरपा दे असं वाढ असती पटा जीवत अर तू मरी रे मासावाला घर जायचे का तुम्ही इथलं बोगस वातावरण नाही ते आमना चला बासुंदीवालाच कडे चला बासुंदीवालाच कडे चला हा आमना बाबा होते आमना माऊली बाबा होते त्याचा आहे ते का बासुंदी पापडी ना जेवण रास या बाईल सांगतस घेऊ का बाई सांगस नाही हो माय महाराज तुम्ही प्याना नको मी बाहेर खाई रास तू खाऊ का कितला आनंद आहे आणि या मासा मटणवाला तिने तिने आज बी बघता दिलेत आणि नेमकं ते कोण आहे मग मरेल तर कधी देव नाही धरम नाही कधी लिहिणा कधीच चांगला काम माने। हो, रहे, रहे ना ना मा नाही आणि मग मरण ऐ पुराव गपरे बस करणार आहे रे खपी राहिन मन कपाडू देणार आहे तुम्ही आईन दान दान टाइम लिहिणार का डोकं लावणार आहे बोनिन टाइम न चालू आहे त्यास ना मतार मरण ते वाडपी पोरी म्हणे याला पटकन उचलान ताता शिलगावा कारण आपलं बादली भर काढेल आपले खावा माय आंधी म्हणे याला तता टाका मतारा लिहल गरमा टाक मतारी सांगतून मतारा घ्या आता गोंधय मा खाता खाता मरेल दल्ला कधी कीर्तन माने कधी भजन माने पण आई मा, मा एवढी पटाडस ना रडामा मतारी मतारांसाठी रडी मनाराम ओ माय मना राम का पंढरपूर पिराले ग्यात ना मना धनी मना बहिणी <laughs> <भाया>। <laughs> एक कंपनीला फार जात असे स्वतःने बाईजने आठ बाया चांगल्या बिचार महाराज जो माणूस मा खाता खाता मरी ग्या कधी कीर्तन नाही भजन मग मा पण आई माई रडाई मना राम पंढरपूर फिरायला गाव मा सप्ताह आले तरी कीर्तन रे पंढरपूर शिलगीन हो पण एक नंबर जात लभाड जात्रास भायसी तथा न्या बर बहिणी माताराला आंघोळ विंगुड देवाय घेऊन उचलान गाई <coughs> आणि मग मातारी ना ध्यान मावन मना राम व माय ना तोड मा तुळसी पाला तरी गाला ना मना धनी मी बट्टा मानचेच माई आवाज दिना कारण मला माहिती होता जाता काता गोंद मग काता काता मर जायला बायके आटकेशी मी सर ती बाई सांगणारी मना राम व माय म्हणा रामना तोंड मा तुळसी ना पाला तरी घाल ना मना धनी मी सर व माई आवाज देना तुना रामना तोंड काबर म्हणे महाराज म्हणतो याने आयुष्यभर पाथरमण्या कोंबड्या का द्या या तुळशीना पालाना कितला गुण लागावशी जवळ तुळशी मळ गाला पाहिजे तव गाली नाही आता तुळशी ना पाला नाही अख्खा तुळशी वृंदावन मी या तोंड नकोशी देना तर यांना उद्धार होईन का वन आर नाही म्हणतो बरोबर आहे कि नाही हो पण रडा माय एक नंबर पटाडाने काम करस मनमाय अगो त्याच ना एक शब्द ठरेल बाबा

मास मच्छी खाणं आपलं काम नाहीये मला फक्त एवढं का सांगावं लागतं माहितीये का आपलं काम काय या देवाला आपण वचन देऊन आलोय काय हे घेईन मी जन्म या जसा देवा घेईन मी जन्म याज साठी देवा तुझी चरिणसेवा साधा भया तुझी चरिणसेवा साधा वया हरिनाम कीर्तन संतानचे पूजन नाम कीर्तन संतानचे पूजन नाही का आपला जन्म तेवढ्यासाठी पण आपण मास मच्छी खातो दादा पाया पडून सांगतो ते आपलं आपला अनाज नाही आणि तुमले सांगस बरं का होऊन तुमनं आमना कीर्तनकार सर्वच बरं का आमना टाळकरी हे गाणं म्हणतस कोणतं कविता म्हणतस त्या हे आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार तुम्हाला मायचा सागर म्हणतात म्हणतात ना तुमले दयानी मूर्ती म्हणतस माय ना सागर म्हणतस का म्हणतस तुमना पोरगा जर आजारी पडणार तुम्ही रातभर मग चारदा चेक करतस म्हण पोऱ्यानं अंग जास्त गरम ते नाही वेगळी होणार जास्त ताप ते नाही भराय घ्या पोऱ्यान अंगले बरोबर आहे ना तब्येत तर जास्त खराब बहिणी नाही ना रातभर मग कितला बिता केला राहणार बहिणीवर तरी चारदा उठीन चेक करतेस तुम्ही पोऱ्यांना ताप बरोबर आहे ना तुमना पोरगा आजारी पडेल चार दाव चेक करतास जास्त घेऊन का असं तुम्हाला पोरगाना सैन होत नाही ना खाय तुमले दयाना सागर नाही म्हणणार तुमचा मुलगा मुलगा आहे ते पण कोणाचं तरी लेकरू आहे नाही का त्याला कापून खाऊ नका आणि अजून सांगू का, का? मला एक मेसेज होता नंदू बाबा माऊली बाबा एक मेसेज होता एक बकरी आहे ना ए पुराव हो। एक बकरी खाटकीला बघून हसत होती खाट खाटकीच्या हातात सुरी होती बकरी हसत होती त्या खाटकीनं बकरीला रागा रागात विचारलं का ग बकरी तुला कडतय का तु तु तू काही क्षणात मारणार आहे मी तुला आता कापण्यासाठी येतोय आणि तुम्हाला बघून असते तुला मरण्याचा डर नाही का ग त्या बकरीनं सांगितलं खाटकी दादा तुझ्या हातात सुरी आहे मला माहितीये तू काही क्षणात मला मारणार आहे कापणार आहे मग तरी तू रडते तुला मरण्याचा डर नाही का तेव्हा त्या बकरीनं सांगितलं खाटकी दादा मरण्याचा डर नाहीये मला मरण्याचा डर पेक्षा मला हसायला एवढ्यासाठी येत आहे अरे मी आयुष्यभर फक्त चारा खाल्ला रे खाटकी दादा आयुष्यभर फक्त चारा खाल्ला तरी मला असं मरावं लागतंय तू मला कापून खाशील तुझं मरण कसं होणार आहे मला माझ्या कीर्तनातून तुम्ही देवाला किती मांडतात किती नम्रपणे पूजा करतात त्याच्यापेक्षा महत्वाचं हे वाटतं की कमीत कमी मोक्या प्राण्यावर दया करा मुख्या प्राण्यावर दया करा त्यानं आपलं काहीच ना केलेलं नाही काही काही लोक सांगतात महाराज दारू पिवाना मा मटन मासा खावा नाही मर्द काम शेव गरीब बकरीनं बच्च कापी कापी खास याला मर्द म्हणतास का जाय ना वागणे शिकार कर त्याला खाई काढ मग तू ओरिजिनल मर्द महाराज गरीबावर काय हलकी वडांदेखिन काय पाय ठेन ना बरोबर आहे की नाही तुम्हाला सांगतो मच्छी खाणं गलत आहे जेवणावर सगळं अवलंबून पोरी हो, हो तुम्ही हसू नका कारण नसताना याच्यामध्ये ना बाई आपली वर्तणूक दिसते बेटा आपण संस्कारी लेकर आहोत कारण नसताना हसायचं नाही आणि जातीला मर्यादा आहे न करत एखाद वेळेस ठीक आहे पण पुन्हा पुन्हा हसणं म्हणजे मूर्खपण आहे मी पाया पडून सांगतो दुसरा कोण बोलणार नाही मी तुम नाही मनीष बोलस काय होतंय ना याच्यामध्ये ना चुकीचा अर्थ निघतो बरं का बहिणी हो कारण नसताना हसायचं नाही पाया पडून सांगतो बाकीना लोके सहीन करली ती मला अजिबात सहन होत नाही ते कारण मी प्युअर खानदानी माणूस आहे मला त्या गोष्टी बलता रागेस कारण नसताना हसणं हा हसना विशेष ते हसायला पाहिजे कारण नसताना हसणं म्हणजे येडांडांगंती काढ देत लोके कारण पागल आणि बैर दावा वास म्हणे चावयमा बैर दावा असस चाव्यान पहिले ब्याशी नाही जर हस म्हणून या काय म्हणती बो याला समजणं नाही चाव्यान पहिले चाव मा देस नाही बट सर नका ब्या असस मनीषी ना आपण बैराणगणते मनिंगाने पहिले विचार करी राहसाना विषयाला अनुसरून हा जाता जाता माझा एक संदेश असेल बोलू नका मायबाप बोलू नका जाता जाता माझा गरीबाचा एवढा संदेश असेल गड्यात तुळसे माड धारण करा प्रति एकादशी करा भगवंतानं तुम्हा आपल्याला जन्माला घातलं त्याचं जीवनाचं सार्थक करून घ्यायचं असेल तर अंतकरणापासून देवाची भक्ती करा आणि जर का तेही शक्य होत नसेल हे तर करायलाच पाहिजे हो मंदिर बांधायला पाहिजे देवाचं दर्शन घेतलं पाहिजे सप्ताह केलं पाहिजे कीर्तन ऐकली पाहिजे हे तर आपल्याला करायचंच आहे पण दादा हे <coughs> सगळं करत असताना हे सगळं राहिलं तर चालेल पण जाता जाता एक महत्त्वाचा संदेश असेल हे सगळं करायलाच पाहिजे सकारात्मक सांगायलो हे करायलाच पाहिजे पण जर हे सगळं राहिलं तर चालेल पण आईबापांची सेवा झाली पाहिजे कारण त्यांच्यापेक्षा मोठं दैवत जगात कोणतं नाही आहे आईबापांची सेवा करा तरुण भावांना सांगतो निर्विष्णी जीवन जगा आणि खास करून बहिणींना सांगतो तरुण बहिणींना ताई आता रक्षाबंधन येतोय बसलेल्या माझ्या धर्माच्या आहात तुम्ही माझ्या धर्माच्या सगळ्या बहिणींना मी बहिणी मानतो आणि तुम्हीसुद्धा मला भाऊ माणसाला अशी अपेक्षा आहे मला सगळ्या तरुण माझ्या बहिणी आहात प्रत्येक रक्षाबंधनला भाऊकडनं बहीण काहीतरी घेते पण हा भिकारी भाऊ तुमच्याकडनं काहीतरी भीक मागणार आहे या रक्षाबंधनला तुम्ही देणार आहात अशी अपेक्षा आहे मला तुम्ही म्हणसाल काही पैसा अडका सोनं नाणं मागेल का महाराज अजिबात नाही ताई तुझ्याकडनं एवढीच भीक मागतो मी तुझा भाऊ बनतोय मला एवढीच भीक वाढ की तुझ्यामुळं तुझ्या बापाची किंवा तुझ्या मायची मान खाली जायला नको एवढी दक्षता ठेव एवढी हो। भीक वाढली तरी भरपूर आहे ही सगळ्या बहिणींच्या चरणी माझी मागणी असेल घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचोबर वजन करतो सावता महाराज असतील नाथबाबा असतील संत चोखा मेळा असतील संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील नाव कोणाचं सुटतंय महाराज ज्ञानेश्वर I'm